सर, Diabetes मुळे किडनी फेल होते, यामागील कारण काय?
कसं आहे की अनेक समज गैरसमज या बाबतीत आहे. आता Diabetes मुळे किडनी फेल होते तर त्याच्या मागचे इतरही काही कारणं आहेत हे शोधणं गरजेचं असतं.
सर, एखाद्याची creatinine level वाढत असेल तर त्यांनी काय केले पाहिजे?
Creatinine लेवल वाढलेले पेशंट जेव्हा आमच्याकडे येतात त्यावेळी आम्ही बघतो की त्यांना जवळजवळ 10-12 प्रकारच्या गोळ्या चालू असतात. त्याच्यानंतर कधी कधी त्या गोळ्या खाऊन सुद्धा म्हणजे शुगर कंट्रोल नसते तर इन्सुलिन चालू असतं. इन्सुलिन घेऊन सुद्धा बऱ्याच जणांची शुगर कंट्रोलमध्ये नसते.
सर, creatinine लेवलच्या रुग्णांना तुम्ही चांगल्या प्रकारे ट्रीट करता, तसंच डायलिसिसच्या रुग्णांना काही ह्याचा फायदा होतो का?
ज्यावेळेला पेशंट डायलिसिसवर गेलेला असतो, आता जे जे डायलिसिसवर आहे त्यांना सगळ्यांना माहिती आहे या गोष्टी की त्यांचं creatinine पहिल्यांदा 6, 6.5 असतं किंवा 8 असतं, काही लेवलला ज्या असतील त्या, बरोबर ना. आणि त्या लेवलला त्यांना सांगितलं जातं, नाही नाही creatinine वाढलेलं आहे, हे डेंजर आहे, शरीरामध्ये प्रॉब्लेमॅटिक होईल, आणि अशा वेळेला त्यांना डायलिसिसवर नेलं जातं.
नमस्कार, मी शिल्पा, ॲडव्हान्स ayurveda पॉडकास्टमध्ये आपले स्वागत आहे. या पॉडकास्टमध्ये diabetes, kidney, cancer, heart, मणक्यांचे व गुडघ्यांचे विकार, संधिवात, वंध्यत्व, PCOD यासारख्या आजारांच्या बद्दल आपण माहिती घेत असतो. आज आपण Diabetes मुळे होणाऱ्या किडनी फेल्युअरच्या समस्यांची माहिती घेणार आहे. त्यासाठी आपल्या बरोबर आहे ॲडव्हान्स ayurvedaचे Dr. Vidyadhar Giri. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, Diabetes मुळे किडनी फेल होते, यामागील कारण काय?
कसं आहे की अनेक समज गैरसमज या बाबतीत आहे. आता Diabetes मुळे किडनी फेल होते तर त्याच्या मागचे इतरही काही कारणं आहेत हे शोधणं गरजेचं असतं. आणि किडनी फेल केव्हा म्हणायची हाही महत्वाचा प्रश्न इथे निर्माण होतो. कारण होतं कसं की बऱ्याच वेळेला creatinine लेवल वाढायला लागते आणि लगेच किडनी फेल किडनी फेल असं मानलं जातं. पण खरं वास्तविक नुसती creatinine लेवल वाढणं म्हणजे किडनी फेल झालेली असते का, हा सगळ्यात मोठा प्रश्न तिथे निर्माण होतो. म्हणजे कसं आहे की त्यावेळेला युरिन व्यवस्थित होत असते, सगळंच व्यवस्थित होत असतं, बरोबर की नाही? म्हणजे दिवसातून तो माणूस रेग्युलर युरिनला जात असतो, मग अशा वेळेला आपण किडनी फेल कसं म्हणणार? दुसरी गोष्ट म्हणजे आता एक लक्षात घ्या की Diabetes मुळे नक्की किडनी फेल होते का, बरोबर ना? आपण बघतो की डायबिटीस होतो म्हणजे काय की रक्तातली साखर वाढते. संशोधनानुसार काय सांगितलंय की इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे शरीरामध्ये इन्सुलिनचा रेझिस्टन्स तयार होतो. पण आपण काय करतो डायबिटीस मॅनेजमेंटमध्ये, नुसती साखरेचे आकडे कमी करतो आणि त्यावेळेला ज्या काही गोळ्या आहेत त्या इन्सुलिन वाढवणाऱ्या आहेत, म्हणजे डायबिटीस वाढत जात असतो.
बरं,
मग त्यामुळे 1च्या 2, 2च्या 4 असं करत करत गोळ्यांचं प्रमाण काय होत असतं, वाढत जात असतं.
वाढत जात.
आता संशोधनामध्ये असंही सिद्ध झालेलं आहे की म्हणजे तुम्ही कुठलीही गोळी घेतली तर शरीर त्याला विष मानतं, म्हणजे ती गोळी ऍक्सेप्टच करायला तयार होत नाही.
बरं.
मग त्यामुळे आपण बघतो कुठलीही गोळी खाल्ली की आपली ऍसिडिटी वाढते, म्हणजे तिथेही बॉडी त्याला डिस्ट्रॉय करायला बघते. त्याच्यानंतर ते केमिकल जेव्हा तुमच्या लिव्हरमध्ये जातात, बरोबर की नाही, तेव्हा लिव्हर सुद्धा त्याला डिस्ट्रॉय करायचा प्रयत्न करतं, ज्याला फर्स्ट पास मेकॅनिझम असं फार्मेकोलॉजिकल लँग्वेजमध्ये म्हणतात.
म्हणजे तिथे काही तुमचं औषध डिस्ट्रॉय होत असतं आणि त्याच्यानंतर ती औषधं जी काय आहे ती तुमच्या शरीरामध्ये एंटर करत असतात, ती रक्तवाहिन्यांमधून एंटर करतात. म्हणजे जे केमिकल शरीर घ्यायला तयार नाही असं केमिकल तुम्ही वर्षानुवर्ष जेव्हा देता तर त्यावेळेला ते शरीरावर काय करत असतं, परिणाम करत असतं, शरीराचं मेटाबॉलिझम काय करत असतं, डिस्टर्ब करत असतं.
परिणाम कर.
मग अशा वेळेला होतं कसं की म्हणजे हे डिस्ट्रॉय करता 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 लिव्हरवर प्रेशर यायला लागतं, मग आपण बघतो फॅटी लिव्हर चेंजेस व्हायला लागतात आणि मग हे सगळं जेव्हा लिव्हरच्या कंट्रोलच्या बाहेर जायला लागतं, बरोबर, त्यावेळेला आपण बघतो की त्यांना जवळजवळ 8-10 प्रकारच्या गोळ्या चालू असतात, काही जणांना इन्सुलिन चालू झालेलं असतं, काही जणांना म्हणजे त्या डायबिटीसमुळे ब्लड प्रेशर म्हणजे म्हणतो ना आपण की केमिकल जेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये जातं तेव्हा रक्तवाहिन्या डॅमेज करतं, त्याच्यातून ब्लड प्रेशर सारख्या समस्या निर्माण झालेल्या असतात, ब्लड प्रेशर सुद्धा वाढलेलं असतं. आणि ओव्हरऑल हे सगळं मेंटेन करता करता काय होतं की म्हणजे लिव्हरला ते सहन होत नाही, शरीरामध्ये म्हणजे केमिकल रिॲक्शन चेंज व्हायला लागतात आणि त्याच्यातून creatinine लेवल काय होते, वाढायला लागते.
समजता का वाढेल?
आणि मग त्याच्यातून creatinine लेवल वाढायला लागल्यानंतर आपण ॲज अ ट्रीटमेंट म्हणून काय करत असतो, तर त्यावेळेला म्हणजे शरीरामध्ये टॉक्सिन्स लेवल वाढलेली असते, त्यामुळे शरीरामध्ये ऍसिडिक लेवल वाढलेली असते, ब्लड प्रेशर हायर झालेलं असतं, मग ब्लड प्रेशर कमी करायच्या गोळ्या दिल्या जातात. त्याच्यानंतर रक्तातली ऍसिडिटी वाढली तर सोडामिंट सारख्या गोळ्या दिल्या जातात, बरोबर ना, रक्तातली ऍसिडिटी कमी करायची. त्याच्यानंतर जर का आपण बघितलं तर कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या जातात, बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या दिल्या जातात, ऍसिडिटीची गोळी दिली जाते, रक्त पातळाची गोळी असते, कोलेस्ट्रॉलची गोळी असते, म्हणजे अशा अनेक प्रकारच्या गोळ्या असतात. परंतु मेटॅबॉलिझम याच्यातून रिपेअर होतंय का? कारण मेटॅबॉलिझम डिस्टर्ब कशामुळे झालेलं आहे की इतके प्रकारचे केमिकल, म्हणजे जर का तुम्ही थोडंसं पूर्वीच्या लोकांमध्ये बघितलं, म्हणजे आमचे आजोबा होते, त्यांना जर का समजा एखाद्या डॉक्टरकडे घेऊन गेले आणि दोनापेक्षा जास्ती गोळ्या दिल्या तर माझी किडनी फेल करतो का रे असं ते विचारायचे. म्हणजे औषधांच्या अतिरेकाने किडनी फेल होते हे तेव्हाही माहिती होतं. मग आपण आता जर का वर्षानुवर्ष जर का एवढ्या गोळ्या खात असू, म्हणजे नियमाप्रमाणे दोनापेक्षा जास्ती गोळ्या तुम्ही जर का म्हणजे 2-1 वर्षापर्यंत खाल्ल्या तर हळूहळू तुमची किडनी फेल व्हायला लागणार, हे असं म्हणजे प्रूव्हन आहे. मग तुम्ही जर का एवढ्या गोळ्या तुम्ही खात असाल आणि खरं असेल तुम्ही प्रायमरी लेवलला विचार तर करायला पाहिजे ना की बाबा एकाच्या 2 गोळ्या होत आहेत, दोनाच्या 4 होत आहेत, म्हणजे गोळ्यांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही बघतो की गोळ्या वाढवून सुद्धा शुगर कंट्रोल होत नाही, इन्सुलिन घ्यावं लागतं, कधी कधी इन्सुलिन घेऊन सुद्धा शुगर कंट्रोल नसते, त्यातून ब्लड प्रेशर सारखा प्रॉब्लेम झालेला असतो, ब्लड प्रेशर सुद्धा कंट्रोल नसतं. म्हणजे बऱ्याच वेळेला म्हणजे आमच्याकडे creatinine वाढलेले पेशंट्स येतात, त्यावेळेला त्यांचं ब्लड प्रेशर हायर असतं, शुगर हायर असते आणि creatinine लेवल सुद्धा हायर असते आणि औषधं जवळजवळ 10-12 प्रकारची चालू असतात. शरीरामध्ये ड्रायनेस होतो, भूक लागत नसते, म्हणजे पोट साफ होत नसतं, म्हणजे कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम 2-2 दिवस संडासला होत नसते, म्हणजे सर्वच प्रकारचे त्रास चालू असतात. म्हणजे ओव्हरऑल एवढी औषधं चालू, कुठलेच पॅरामीटर बॅलन्स नाही आणि त्रास सुद्धा आहे, बरोबर की नाही? म्हणजे मग आपण नक्की काय मॅनेज करतोय हा सगळ्यात इथे प्रॉब्लेम येतो. तर त्याच्यामुळे म्हणजे म्हणतो ना की जर का म्हणजे डायबिटीसमुळे किडनी फेल होते असं म्हणण्यापेक्षा सुद्धा रॉंग मॅनेजमेंटमुळे ती फेल होते का असं वाटण्याची शक्यता सगळ्यात जास्ती आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण नक्कीच विचार केला पाहिजे, तरच आपण या समस्या सॉल्व्ह करू शकतो.
सर, एखाद्याची क्रिएटिन लेवल वाढत असेल तर त्यांनी काय केले पाहिजे?
Creatinine लेवल वाढलेले पेशंट जेव्हा आमच्याकडे येतात तर त्यावेळेला आम्ही बघतो की त्यांना जवळजवळ 10-12 प्रकारच्या गोळ्या चालू असतात. त्याच्यानंतर कधी कधी त्या गोळ्या खाऊन सुद्धा म्हणजे शुगर कंट्रोल नसते तर इन्सुलिन चालू असतं. इन्सुलिन घेऊन सुद्धा बऱ्याच जणांची शुगर कंट्रोलमध्ये नसते, ब्लड प्रेशर सुद्धा कंट्रोलमध्ये नसतं. म्हणजे सगळेच पॅरामीटर्स काय झालेले असतात, बिघडलेले असतात आणि 10-12 प्रकारच्या गोळ्या, इन्सुलिन सगळंच चालू असतं त्यांना. आणि मग अशा वेळेला कसं झालेलं असतं की हे सगळे म्हणजे केमिकलचा जो काही अतिरेक झालेला असतो तर त्याच्यामुळे शरीराचं मेटाबॉलिझम पूर्णपणे काय झालेलं असतं, बिघडून गेलेलं असतं. मग हे शरीराचं मेटाबॉलिझम बिघडल्यामुळे म्हणजे तुमचं जे काही प्रोटीन आहे ते प्रॉपरली पचू शकत नाही आणि त्याच्यातून creatinine लेवल वाढायला लागलेली असते.
वाढायला.
आणि अशा वेळेला जर का पेशंटचं बघितलं तर त्याला युरिन व्यवस्थित होत असतं, बरोबर की नाही? म्हणजे दिवसातून त्याचं जे काही रेग्युलर युरिन आउटपुट असतो तो सगळा व्यवस्थित असतो, पाण्याचा इंटेक बरोबर असतो, सगळं बरोबर असतं. मग सगळं बरोबर असताना जर का त्याचं creatinine वाढलेलं असेल तर त्याला आपण किडनी फेल कसं काय म्हणणार? म्हणजे खरं वास्तविक त्यावेळेला नुसतंच किडनी किडनी करून किडनीवर काम करण्यापेक्षा आणि जर का आपण बघितलं तर त्यातल्या सगळ्या गोळ्या ह्या मेटाबॉलिझम बिघडवणाऱ्याच असतात आणि एवढं करून सुद्धा तुमचं पॅरामीटर्स कुठलेच नॉर्मल नसतात. मग अशा वेळेला ज्या वेळेला आम्ही प्रॉपर त्याला आयुर्वेदिक ट्रीटमेंट द्यायला सुरुवात करतो, बरोबर की नाही, की बाबा तुझी शुगर का वाढलेली आहे, त्याच्यामध्ये म्हणजे काय प्रॉब्लेम झालेला आहे, इन्सुलिन रेझिस्टन्स कुठपर्यंत गेलेला आहे, हा इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करण्यासाठी तुझी प्रकृती कोणती आहे, कफज प्रकृती आहे, पित्तज आहे का वातज आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. त्याप्रमाणे त्याच्या शरीरामध्ये एवढे केमिकल्स घेऊन एवढे टॉक्झिन्स वाढलेले असतात की त्याला डिटॉक्सिफिकेशन म्हणजे पंचकर्म सेशन्स द्यावे लागतात. आणि ज्या वेळेला आम्ही त्याला एक प्रॉपर पंचकर्म देतो, म्हणजे जर का त्याला म्हणजे कफज प्रकृती असेल तर वमन दिलं जातं, पित्तज असेल तर त्याला विरेचन दिलं जातं, जर का म्हणजे वातज प्रकृती झाली असेल किंवा त्यांना शरीरात ड्रायनेस असाही आलेला असतो तर स्नेहन स्वेदन बस्तीसारखे प्रकार दिले जातात. आणि ह्या ह्याच्यातून जेव्हा त्याचं शरीराचं डिटॉक्सिफिकेशन केलं जातं त्यावेळेला मग त्याची शुगर लेवल पण नॉर्मल यायला लागते, त्याचं ब्लड प्रेशर पण नॉर्मल व्हायला लागतं आणि हे होत असताना त्याच्या गोळ्याही कमी होत जातात. कारण जसजशी त्याची शुगर कमी व्हायला लागेल, जसजसं त्याचं बीपी कमी होत जाते, तसंच आम्ही ते सगळ्या गोळ्या काय करत जातो, टॅपरिंग करत जात असतो. तर त्यामुळे त्यावेळेला जर का तुम्ही प्रॉपर मेटाबॉलिझमवर काम केलं, औषधमुक्त जीवनाकडे त्याला हळूहळू घेऊन गेला तर तुम्हाला ही creatinine लेवल नक्कीच कमी करता येते, बरोबर की नाही?
येते.
पण त्यावेळेला नुसतंच तुम्ही ब्लड प्रेशर कंट्रोल करणाऱ्या आणि शुगर कंट्रोल करणाऱ्या गोळ्या देत राहिला आणि इतर म्हणजे व्हिटॅमिन डी द्या आणि हे द्या ते द्या करत राहिला तर मात्र गोळ्यांचा अतिरेक वाढतो आणि त्यातून किडनी वाचण्याच्या ऐवजी फेल्युअरकडे जात असते. त्यामुळे आपण बघतो की म्हणजे सुपर स्पेशालिस्टकडे पेशंट जातो त्यावेळेला त्याची थोडीशी creatinine लेवल वाढलेली असते आणि नंतर मग साधारण म्हणजे 6 महिने ते 1.5-2 वर्षामध्ये तो म्हणजे 10 वर वगैरे जातो आणि किडनी फेल्युअर जातो, डायलिसिसवर पेशंट शिफ्ट होतो. म्हणजे जर का पेशंट 1.5-2 वर्षामध्ये डायलिसिसवर शिफ्ट होत असेल तर मग आपण काय मॅनेजमेंट करतोय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे इथे. म्हणजे जर का creatinine लेवल वाढते तर आपण त्या लेवलला तरी थांबवतोय का त्याला, किंवा त्याला रिव्हर्समध्ये आपण जर का आणू शकत नसेल तर मॅनेजमेंट कुठेतरी रॉंग दिशेने जाते असं वाटतं. त्यामुळे ही creatinine लेवल जर का कमी करायची असेल आणि फ्युचर kidney failure जर का टाळायचं असेल तर ayurveda ला पर्याय
नाही. सर, क्रिएटिन लेवलच्या रुग्णांना तुम्ही चांगल्या प्रकारे ट्रीट करता, तसंच डायलिसिसच्या रुग्णांना काही ह्याचा फायदा होतो का?
ज्यावेळेला पेशंट डायलिसिसवर गेलेला असतो, आता जे जे डायलिसिसवर आहे त्यांना सगळ्यांना माहिती आहे या गोष्टी की त्यांचं creatinine पहिल्यांदा 6, 6.5 असतं किंवा 8 असतं, काही लेवलला ज्या असतील त्या, बरोबर ना. आणि त्या लेवलला त्यांना सांगितलं जातं नाही नाही creatinine वाढलेलं आहे, हे डेंजर आहे, शरीरामध्ये प्रॉब्लेमॅटिक होईल, आणि अशा वेळेला त्यांना डायलिसिसवर नेलं जातं, बरोबर की नाही. आणि मग डायलिसिसवर गेल्यानंतर पहिल्यांदा 2 डायलिसिस चालू होतात आणि मग 2 डायलिसिस चालू झाल्यानंतर creatinine लेवल कमी होते का? तर नाही, म्हणजे प्रायमरी लेवलला थोडीशी कमी होते आणि मग परत ती वाढायला लागते.
नाही होते.
म्हणजे जर समजा तुम्ही 1 वर्ष किंवा 2 वर्ष डायलिसिस असलेल्या पेशंटला बघितलं तर ती 8ची लेवल जवळजवळ 12, 13, 14 वर गेलेली असते आणि त्याच्यासाठी 3-3 वेळा डायलिसिस चालू असतं आणि 3-3 वेळा डायलिसिस करून सुद्धा त्या पेशंटचं creatinine लेवल काही कमी झालेली नसते.
नसतंय.
आता नुसतीच creatinine लेवल जाऊ दे, त्या पेशंटला शरीरामध्ये ड्रायनेस खूप आलेला असतो, त्या पेशंटला जेवायला जात नसतं, म्हणजे भूक लागत नसते चांगली, त्या पेशंटला 3-3, 4-4 दिवस काय होत असतं की म्हणजे संडास होत नसते. आणि मग आता तुम्ही विचार करा ना, एक दिवस आपलं पोट साफ नाही झालं तर आपल्याला किती अनइझी फिलिंग असतं, बरोबर की नाही.
खरं.
आणि जेव्हा 3-3, 4-4 दिवस म्हणजे संडासला होत नाही किंवा पोट साफ होत नाही तर त्यावेळेला तो पेशंट इतका इरिटेट झालेला असतो, म्हणजे त्याला असं वाटत असतं की बाबा म्हणजे काय चाललंय काय, बरोबर. म्हणजे एवढ्या प्रकारची औषधं चालू आहेत, आठवड्यातून 3-3दा डायलिसिस चालू आहे आणि तरी सुद्धा जीवाला आराम नाही, बरोबर ना. आणि शेवटी कुठल्याही उपायांचा बेसिक उद्देश काय असतो की क्वालिटी ऑफ लाईफ देणं. म्हणजे एवढी ट्रीटमेंट करून आपण त्या पेशंटला क्वालिटी ऑफ लाईफ दिलेला आहे का, हा सगळ्यात मेजर पॉईंट आहे. मग आता कसं आहे माहिती आहे ना की मी दरवेळेला सांगतो की creatinine वाढणं हे शरीरातली मेटाबॉलिझम बिघडलेलं असतं, बरोबर आहे. मग तुमच्या शरीरामध्ये खूप प्रकारचे टॉक्झिन्स वाढलेले आहेत, बरोबर. मग अशा वेळेला काय केलं जातं की ayurveda मध्ये जसं तोंडावाटे औषध दिलं जातं तसं स्किन वाटे सुद्धा दिलं जातं, बरोबर ना, बस्ती वाटे सुद्धा दिलं जातं, बरोबर, म्हणजे गुदद्वारा वाटे पण औषध दिलं जातं. तर त्या पेशंट्समध्ये एवढा ड्रायनेस असतो की तुम्ही पहिल्यांदा त्याला स्नेहन स्वेदन आणि जर का बस्ती दिला, म्हणजे त्याचं अंतर्गत आणि बाह्य स्नेहन जर का केलं तर मग त्याच्यामध्ये कुठेतरी टवटवी यायला लागते, त्याचं म्हणजे शरीराचं जे काही बेसिक मेटाबॉलिझम आहे ते थोडंसं म्हणजे व्यवस्थित व्हायला सुरुवात होते, बरोबर ना. मग त्याच्याबरोबर जर का तुम्ही काही औषधं दिली, इंग्लिश औषधं हळूहळू कमी करत नेली, नॅचरली त्याचे पॅरामीटर जर का तुम्ही बॅलन्स करायला सुरुवात केली.
बरोबर.
आणि किडनी पेशंटला माहिती आहे की जर का समजा म्हणजे त्यांचं म्हणजे काय किडनी फेल्युअरला जायला लागले तर एखाद्याला डायबिटीस असेल, इन्सुलिन चालू असेल तर तो आपोआप नॉर्मल होतो.
बरोबर आहे की नाही? म्हणजे शरीर पण तुम्हाला मदत करत असतं, तुम्हाला त्याला आणखीन थोडीशी मदत करायची असते.
बरोबर. बरोबर.
म्हणजे अशा वेळेला तुम्ही जर का म्हणजे, आणि ayurveda ची बेसिक ट्रीटमेंट अशीच आहे की आपण काय करतो की शरीराला मदत करत असतो.
हो.
म्हणजे जसं आपण बघितलं ना, एखाद्याला इन्फेक्शन असेल तर मॉडर्न काय करणार की अँटीबायोटिक देणार, म्हणजे आम्ही बाबा डायरेक्टली त्या जंतूंना मारून टाकतो. पण ayurveda काय म्हणणार, नाही नाही, आम्ही तुमची प्रतिकार शक्ती वाढवून देऊ, म्हणजे पुढच्या वेळेला इन्फेक्शन झालं तर तुमची शरीर त्याला काय करायला, फाईट करायला तयार असेल, बरोबर ना?
तयार असतं.
त्या पद्धतीने ayurveda काय करत असतं, तुमच्या शरीराची बेसिक ताकद वाढवत असतं. आणि मग ज्या वेळेला आम्ही त्या पद्धतीने ट्रीटमेंट करतो त्यावेळेला आमच्या लक्षात येतं की त्या पेशंटचं म्हणजे डायलिसिस करून सुद्धा बीपी हायर असतो, creatinine लेवल हायर असते, तर त्याचा बीपी हळूहळू काय व्हायला लागतो, नॉर्मल व्हायला लागतो, बरोबर ना?
नॉर्मल.
इव्हन त्याचं दर डायलिसिसला गेलं तर त्यावेळेला जवळजवळ 2.5-3 लिटर पाणी त्याचं जायला सुरुवात झालेली असते, हे पाणी कमी व्हायला सुरुवात होते. आणि जर का म्हणजे डायलिसिसला माणूस का जातो, कारण शरीरामध्ये पाणी साठायला लागतं आणि मग त्यावेळी तो अनइझी व्हायला लागतो. पण जर का हे पाणी साठायचं प्रमाण जर का कमी झालं तर मग त्याची डायलिसिसची गरज कमी होते. मग समजा 3चं असेल तर दोनावर, दोनावरून एकावर जर का त्याचं डायलिसिस येत असेल तर त्याचा फायदाच होत असतो, बरोबर?
हो.
मग ह्या पद्धतीने हळूहळू त्याची रिकव्हरी काय व्हायला लागते, चालू व्हायला लागते.
चालेल.
मेनली कुठल्याही ट्रीटमेंटचा बेसिक उद्देश हा क्वालिटी ऑफ लाईफ देणं असतं. म्हणजे मग त्याला व्यवस्थित भूक लागायला लागणं, बरोबर ना, की त्याचं पोट व्यवस्थित साफ व्हायला लागणं, शरीरामध्ये जो ड्रायनेस आलेला असतो तो ड्रायनेस त्याचा कमी होत जातो आणि त्याच्यामुळे एकूणच जे काही त्याचा त्रास असतो तो पूर्णपणे काय झालेला असतो, त्याचा कमी झालेला असतो.
कमी झालं.
त्यामुळे म्हणजे कसं माहिती आहे की नुसतेच म्हणजे गोळ्यांचा अतिरेक करायचा आणि आठवड्यातून 3-3दा डायलिसिस करून शरीर आणखीन आणखीन वीक करत जायचं, ह्याला आपण मॅनेजमेंट म्हणणार का? हा सगळ्यात मोठा पार्ट आहे. कारण कसं आहे, डायलिसिसमध्ये काय होत असतं की वाईटाबरोबर चांगल्याही गोष्टी जात असतात, त्यामुळे शरीराला रिकव्हरीला वेळच मिळत नसतो. आणि त्यामुळे जर का शरीराचं जर का आपण प्रॉपर डिटॉक्सिफिकेशन केलं आणि त्याच्यानंतर जर का त्याची क्वालिटी ऑफ लाईफ चांगली करायला सुरुवात केली, शरीर बॅलन्सिंगकडे नेलं, तर त्याचं डायलिसिसचं प्रमाण कमी होतं, क्वालिटी ऑफ लाईफ चांगली होते. आणि त्याच्यातून काय होतं की ओव्हरऑल त्याला जो काही म्हणजे म्हणतो ना की म्हणजे जीवन माणूस कशासाठी जगत असतो, बरोबर की नाही, त्याचा जो काही जीवन जगण्याचा आनंद आहे तो आपल्याला त्याला परत देता येतो. त्यामुळे डायलिसिस पेशंटमध्ये सुद्धा त्यांनी जर का ayurvedic ट्रीटमेंट घेतली तर क्वालिटी ऑफ लाईफ तर नक्कीच सुधरेल आणि त्यांचं डायलिसिसचं प्रमाण सुद्धा काय होईल, नक्कीच कमी होईल.
सर, तुम्ही किडनी आणि डायबिटीस यांच्या समस्यांवर खूप छान माहिती दिली. आमच्या प्रेक्षकांना नक्कीच आवडली असेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तुमचे काही प्रश्न असेल तर आम्हाला विचारा. तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या परिचयामध्ये डायबिटीस आणि त्यामुळे होणाऱ्या समस्या असतील तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटूया अशीच नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार.